खालील परिमेय संख्यांचा भागाकार करा. पहिलं गणित 40/12 भागिले 10/4. तर भागाकार म्हणजे काय अगोदर हे लक्षात घ्या. भागाकार म्हणजे संख्येच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे. पहा, इथं आपल्याला दोन संख्या दिल्या आहेत. जी दुसरी संख्या आहे तिला आपण तिच्या गुणाकार व्यस्तानं भागाकार ज्या संख्येसोबत करायचा आहे त्या संख्येसोबत गुणायचा आहे. म्हणजे पहिली संख्या जशीच तशी घ्या आणि दुसरी संख्या गुणाकार व्यस्तामध्ये लिहा. म्हणजे हे अंशाचं छेदस्थानी आणि छेदाचं अंशस्थानी, म्हणजे 10 छेदस्थानी आणि हे जो छेदाला 4 आहे ते अंशस्थानी, उलटी करून लिहा आणि इथं ह्या दोघाचा गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार करणं सोपं आहे. 40 गुणिले 4, 12 गुणिले 10, 40 गुणिले 4 किती येतं पहा, 160 येतं आणि 12 गुणिले 10 120. पहा, आता याला आणखीन थोडा भाग घालूया म्हणजे आपलं उत्तर हे आपल्याला आणखीन सोप्या भाषेत मिळेल. तर इथे कितीचा भाग जातो पहा, 4ने भाग घालायचा आहे. 4 इंचोक 16, उरलेलं 0 घ्या. 4 इंचोक 16 आणि उरलेलं 0 घ्या. नंतर 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12 आणि हे 0 घ्या जसेच तसं. तर उत्तर आपलं येणार आहे. आणखीन याला पुढे 10ने भागलं तर किंवा हे 0 कट केलं तर 4/3 आणि 10ने भागलं 4 इंचोक 16, 10 इंचोक 40 आणि 10 इंत्रिक 30, हे आपलं 4/3 उत्तर आलं आहे. पुढचा प्रश्न, वजा 10 भागिले 11 डिवाइड वजा 10/11 भागिले वजा 11/10. तर पहा, इथं गुणाकार व्यस्त करायचा आहे. वजा 10 भागिले 11 गुणिले, तुम्ही म्हणसाल आता इथं व्यस्तच दिलाय, पण तसं नाही हं, याचा गुणाकार व्यस्त तुम्हाला सेपरेटली करायचा आहे. वजा 10 भागिले 11, हे वर गेलं, हे खाली आलं. ठीक आहे, आता याचा गुणाकार करा. वजा 10 गुणिले वजा 10, 11 गुणिले 11. पहा, इथं आता वजा वजा आहे तर सारखी चिन्ह आहेत, तर चिन्हांचा गुणाकार अधिकमध्ये येणार आहे, म्हणजे आपला गुणाकार इथं धनमध्ये येणार आहे. 10 गुणिले 10 100, 11 गुणिले 11 121. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण हे गुणाकार व धन ऋण हे सगळे चिन्हांचा जो काही गोंधळ आहे तो आपण एका व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीमध्ये सोप्या भाषेत शिकलेला आहे. ते तुम्ही पाहायचं असेल तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आपल्या चॅनलवरती तो पण व्हिडिओ आहे. प्रश्न क्रमांक 3, वजा 7/8 भागिले वजा 3/6 बरोबर वजा 7/8 गुणिले, आता याचं गुणाकार व्यस्त करा, वजा 6/3. आता या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. वजा 7 गुणिले वजा 6 वजा सॉरी गुणिले छेद 8 गुणिले 3. तर आता पहा, इथं सारखी चिन्ह आहेत तर चिन्हांचा गुणाकार अगोदर करा. चिन्हांचा गुणाकार हा धनमध्ये येणार आहे, म्हणजे बेरजेमध्ये इथं चिन्ह नाही दिलं तरी चालतं, ते ऋण धन चिन्ह दिलं किंवा नाही दिलं तरी चालेल. ओके, पण आपण दिलं इथं. आता गुणाकार करा. 7 6 6 36, 7 7 7 6 6 36, 7 7 7 42. ठीक आहे, 42 भागिले 8 1 8, 8 2 16, 8 3 24. आता याला आणखीन सोपं रूप देऊयात, भागाकार करूया आपण. 6चा भाग घालूया, 6 6 6 7 42 आणि 6 चौक 24. ठीक आहे, पुढचा प्रश्न 2/4 वजा 4. पहा इथं छेदस्थानी काहीच नाही, म्हणजे छेदस्थानी 1 ही संख्या असते. आता गुणाकार व्यस्तात केल्यावर वजा 1/4 हे गुणाकार व्यस्त येतो 1चा, आणि आपण पहिल्या संख्येचा गुणाकार व्यस्त करायचा नाही, दुसऱ्या संख्येचा गुणाकार व्यस्त करायचा, हे लक्षात ठेवा. आता गुणाकार करा, 2 गुणिले वजा 1 तर 2 गुणिले वजा 1 वजा 2 येतं, आणि 3 गुणिले 4, 4 1 4, 4 2 4 त्रिकोण 12 बरोबर वजा भागाकार भाग घालूया आणखीन, बे एक बे आणि बे एक बे बे दोन चार, बे त्रिक 6. पहा इथं भिन्न चिन्ह आहेत, इथं अधिक इथं वजा, तर उत्तराला वजा चिन्ह येणार. प्रश्न क्रमांक 5, 2 1/5 भागिले 5 3/6. याचं सोपं उत्तर सोपं करून घ्या रूप. 5 गुणिले 2 अधिक 1 6 गुणिले 5 अधिक 3 छेद 5 छेद 6, छेद बदलायचा नाही. ठीक आहे, 5 1 5, 5 2 10 अधिक 1 11, 6 6 6 5 30 अधिक 3 33 छेद 6. पहा इथं आता बरोबरचं चिन्ह द्या, गुणाकार व्यस्त करा. अगोदर सोपं रूप द्यायचं आणि मगच गुणाकार व्यस्त करायचा. आता पहा 11/5 हे जसंच तसं, आणि ह्या दुसऱ्या संख्येचा गुणाकार व्यस्त करा. 6 वरी गेलं, 33 खाली आलं. आता पहा यांचा गुणाकार करा, 11 गुणिले 6 5 गुणिले 33, किंवा इथं तुम्ही डायरेक्ट इथं पण भाग घालू शकता, 11 1 11, 11 त्रिक 33. परंतु आपण हे थोडं किचकट न करण्यापेक्षा शेवटची उत्तर काढून त्यालाच भाग घालून छोटी संख्या आणू शकतो. ठीक आहे, आता गुणाकार करा, 11 गुणिले 6 66 आणि 5 गुणिले 33 165. आता याला आपण 3ने भाग घालूया. 3 1 3, 3 2 6, 3 1 3, 3 2 6, 3 1 3, 3 2 6, 3 3 9 3, 3 5 15, उरलं 1, 3 5 15, 22 भागिले 55. आता याला आणखीन आपण 11च्या पाड्याने भाग घालू शकतो. 11 दुने 22, 11 5 55, 2/5 हे आपलं उत्तर येणार आहे. गणित क्रमांक 6, वजा 5/13 भागिले 7/26. गुणाकार व्यस्त करा, 26 वर गेलं, 7 खाली आलं, गुणाकार करा, वजा 5 गुणिले 26 आणि 13 गुणिले 7. पहा मी तुम्हाला डायरेक्ट इथेच भाग घालून छोटी संख्या बनवून दाखवते. 13 1 13, 13 दुने 26. पहा इथं 5 राहिलं आणि इथं काय राहिलं होतं 2, आणि इथं भाग घालल्यामुळं इथं 1 राहिलं आणि इथं 7. पहा याचा गुणाकार करा आता, 5 1 5, 5 दुने 10 आणि 7 1 7 हे आपलं उत्तर आलं.
पुढचं गणित 9/11 भागिले वजा 8. पहा इथं काहीच नाही म्हणजे छेदस्थानी काहीच नाही म्हणजे तिथं 1 असतं. तर 9/11 गुणिले याला गुणाकार व्यस्तामध्ये घ्या, वजा 1 वर गेलं, 1 वर गेलं आणि 8 खाली आलं आणि हे वजा चिन्ह जसेच तसं राहिलं, बरोबर 9 गुणिले वजा 1 छेद 11 गुणिले 8 बरोबर वजा 9 छेद 88. पुढे आता इथं काहीच नाही म्हणजे छेदस्थानी 1 असतं आणि याचा गुणाकार व्यस्त करा 5/2, सॉरी 5/2, 2/5चा गुणाकार व्यस्त 5/2. आता गुणाकार करा 5 1 5 गुणिले 5 1 गुणिले 2, उत्तर आहे 25/2. तर